काल गाईला जी सूज आलेली होती आणि गाईच्या कासातून जे इन्फेक्शन होतं त्याच्यामध्ये काही फरक वाटतंय का तुम्हाला आता?
नाही, काल पाणी येत होतं तर आज दूध यायला लागले.
काल पाणी येत होतं ते आज दूध यायला लागलं.
आज दूध यायला लागले, फरक पडलेला आहेच ना.
शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी हे जे डॉक्टर तुम्हाला दिसतात हे डॉक्टर आपल्या कळंबपासून पाच सहा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या माळेगाव या ठिकाणी परिसरामध्ये सर्व्हिस देतात. डॉक्टर साहेबांचं जे ए I working आहे हे तर प्रॉपर आहेच, त्यासोबतच डॉक्टर साहेबांनी जो ट्रीटमेंटमध्ये जम बसवलेला आहे तो वाखाणण्याजोगा आहे. डॉक्टर दीपक राऊत साहेब मित्रांनो, यांनी आपल्याला आत्तापर्यंत व्हिडिओ काढण्याची कसल्याही पद्धतीनं मुभा दिलेली नव्हती, परंतु आज खूप जास्त रिक्वेस्ट करून डॉक्टर साहेबांकडून आज ब्लॉग बनवून घेतलेला आहे. या ठिकाणी आज आपण पेशंटला आलेलो होतो. नवीनच घेतलेली शेतकऱ्यांनी गाय होती आणि तिला त्या ठिकाणी कासेमध्ये इन्फेक्शन झालेलं होतं. तर काल पूर्णपणे पाणी येत होतं कासेतून, परंतु आज ट्रीटमेंट केल्याच्या नंतर म्हणजे काल ट्रीटमेंट केल्याच्या नंतर आज त्या ठिकाणी गाईचं जे कास आहे त्याच्यातून दूध पण येत आहे आणि थोडं बहुत साक येत आहे. तर कालच्यापेक्षा पन्नास साठ टक्के चांगल्या पद्धतीने फरक आहे. कास काल एकदमच जास्त सुजलेली होती. डॉक्टर साहेबांनी ही जी ट्यूब आहे इन आतमध्ये सोडण्यासाठी कशा पद्धतीनं प्रोसेस असते ही प्रोसेस या ठिकाणी लाईव्हमध्ये करून दाखवलेली आहे. खूप छान वाटलं की शेतकऱ्यांना या गोष्टीचं जे आपण माहिती देत आहोत याचा नक्कीच शेतकरी वापर पण करत आहेत. आणि खूप साऱ्या ठिकाणी आपल्याला ज्या तुमच्या कमेंट्स येतात की सर आम्ही अशा पद्धतीने तुमचा व्हिडिओ पाहिला किंवा मग ह्याचा असा अशा पद्धतीने उपयोग होतो का, त्यावेळेस खूप छान वाटतं मित्रांनो. कारण की कोणतंही ज्यावेळेस आपण काम करत असतो खूप वेळ आणि खूप जास्त कष्ट या ठिकाणी करावे लागतात आपल्याला. तर त्या कष्टाचं सार्थक एक जरी शेतकऱ्याला याचा फायदा होत असेल तर आपल्याला झाल्यासारखं वाटतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या जनावराला मस्टायटिस होऊ नये तर याचं पूर्वनियोजन करणं गरजेचं असतं. या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी टेम्परेचर चेक केलं. काल गाईला चांगल्या पद्धतीनं टेम्परेचर आलेलं होतं आणि आज टेम्परेचर कमी झालं. हे जे हातामध्ये दिसतं मित्रांनो तुम्हाला दगडी रक्षक म्हणून एक लिक्विड आहे, डीप कप म्हणजे कासचे जे सड आहेत हे सड त्या द्रावणामध्ये बुडवायचे आणि त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या जनावराला दगडी होत नाही. या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी शंभर टक्के बायपचं असणारं जर्सी लावलेलं ते वासरू आहे आणि ते पलीकडलं कन्व्हेन्शनल डोस होता मित्रांनो, परंतु घोरं झालेलं आहे. स्नोमॅन काय स्नोमॅन काहीतरी काय नाव आहे मला काही माहीत नाही, परंतु असं डॉक्टर साहेब सांगत होते. त्याच्यानंतर मित्रांनो शेतकरी आपल्याला चहा पाजण्यासाठी घरी घेऊन गेले, चहा पिलोत आणि त्यानंतर आजच्या व्हिडिओत एवढं. धन्यवाद.